शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो देवाघरची देण, देवाघरची देण, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट, या शेपटाचे कराल काय, या शेपटाचे कराल काय? गाय म्हणाली, अशा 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 शेपटीने मी मारीन माशा. गाय अशा अशा शेपटीने मी मारीन माशा. घोडा म्हणाला, तुकडुक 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 तुकडुक. घोडा म्हणाला, असेच करीन, असेच करीन मीही माझ्या शेपटीने असेच करीन. कुत्रा म्हणा, खुशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन, खुशीत येईन तेव्हा शेपूट हलवीत राहीन. मांजरी म्हणाली, नाही ग बाई, कुत्र्यासारखे माझे मुळीच नाही. खूप खूप रागवीन तेव्हा शेपूट फुगवीन, शेपूट फुगवीन.